So pocket archetype, wild unknown pocket archetype by Kim Krans यांच्या कार्ड्समधून फादर हे कार्ड आज आपण आता बघणार आहोत. Wild unknown pocket archetype by Kim Krans यांच्या डेकमधून फादर हे कार्ड आज आपण बघणार आहोत. सो फादर हे कार्ड बळ आणि संरक्षणाची प्रतिमा दर्शवत आहे. फादर कार्ड पुरुषत्वाची, सामर्थ्याची, संरक्षणाची आणि स्थिरतेची ऊर्जा दर्शवते. आई जशी पोषण आणि प्रेमाची मूर्ती आहे, तसाच वडील हा मार्गदर्शक, आधारस्तंभ आणि अनुशासन देणारा असतो. तो संरक्षक आहे, पण कधीकधी कठोर आणि नियंत्रकही वाटू शकतो. आता आपण बघणार आहोत फादर कार्डची प्रतिमा आणि तिचा अर्थ. सो या कार्डमध्ये त्रिकोणी जी आकृती आहे, ट्रायंगल सिम्बॉल आहे, ती स्थिरता आणि शक्ती दर्शवते. कार्डमध्ये त्रिकोणी आकृती दिसते जी शक्ती आणि स्थिरता आणि दिशादर्शनाचे प्रतीक आहे. त्रिकोणाचा पाया हा भक्कम आहे, जसे की वडिलांची भूमिका मुलांसाठी आणि कुटुंबासाठी आधारस्तंभ असते. म्हणजे हा जो ट्रायंग्युलर शेप आहे ना, त्याबद्दल सांगितलंय. आणि गडद आणि गूढ रंगसंगती, डार्क अँड मिस्टिरियस कलर्स जे या क कार्डमध्ये वापरलेले आहेत, ते सखोल विचार आणि नेतृत्व दर्शवतात. कार्डवर गडद रंगछटा दाखवलेल्या आहेत, ज्या वडिलांच्या अंतर्मुखतेचे आणि निर्णय क्षमतेचे प्रतिनिधित्व करतात. कधीकधी वडील आपल्या भावना व्यक्त करत नाही आणि त्यांचे अस्तित्व मजबूत आणि ठाम असते, हे याच्यातून दिसतंय. या फादर कार्डमध्ये जे पृथ्वीशी जोडलेले घटक दाखवलेले आहे, अर्थली आणि रूटेड इमेजरी, ते जबाबदारी आणि मार्गदर्शन दर्शवतात. वडील हे पृथ्वीप्रमाणे संकटांमध्ये स्थिर उभे राहतात, निर्णय घेतात आणि योग्य मार्ग दर्शवतात. ते कुटुंबासाठी सुरक्षित आधार तयार करतात, पण काही वेळा त्यांचा स्वभाव कठोर वाटू शकतो. प्रकाशाची उपस्थिती, सोर्स ऑफ लाईट, ज्ञान आणि स्पष्टता दर्शवते. कार्डमध्ये एखादा तेजस्वी घटक दिसतो जो वडिलांची बुद्धिमत्ता आणि मार्गदर्शनात्मक भूमिका दर्शवतो. वडील हे संकटसमयी प्रकाश दाखवणारे दीपस्तंभ असतात, योग्य निर्णय घेण्यास मदत करतात. अनुशासन आणि नियंत्रण, स्ट्रक्चर अँड ऑथॉरिटी, म्हणजे हे जे स्ट्रक्चर दिसतंय, वडील सहसा कायद्याचे आणि संरचनेचे पालन करणारे असतात. काही वेळा खूप कठोर वाटू शकतात, पण त्यामागे सुरक्षिततेचा, संरक्षणाचा उद्देश असतो. फादर कार्डच्या मागे सकारात्मक जे पैलू आहेत ते आता आपण बघणार आहोत. संरक्षण, मार्गदर्शन, स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता, शिस्त आणि संरचना हे पॉइंट्स आहेत. वडील आयुष्यभर आपल्याला संकटांपासून वाचवण्याचा प्रयत्न करतात, योग्य निर्णय घेण्यासाठी आणि जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी मदत करतात, स्वतः उभं राहण्याची ताकद देतात, जीवनात स्थिरता निर्माण करतात.
आता फादर कार्डची छाया बाजू, शॅडो साईड किंवा रिव्हर्स्ड जेव्हा ते येतं, फॉर एक्झाम्पल हा कार्डचा डेक जेव्हा तुम्ही ओपन करतात आणि त्यातून हे कार्ड ओपन केल्यावर ते अशा प्रकारे जर दिसतंय रिव्हर्स्ड, हे आहे अपराईट आणि हे आहे रिव्हर्स्ड, तर याला म्हणतात छाया बाजू किंवा शॅडो साईड. जेव्हा हे कार्ड असं येतंय त्याचा टोटली अर्थ अपोजिट असतो. सो जेव्हा फादर एनर्जी असंतुलित होते, अतिशय कठोर आणि नियंत्रक, ओव्हरली कंट्रोलिंग, जबरदस्तीने नियम लादू शकतात, भावनात्मक दुरावा, इमोशनली डिस्टन्स, खूप तर्कशुद्ध होऊन भावना न दाखवणं, अतिप्रभाव किंवा सत्ता, अब्यूज ऑफ पॉवर, इतर इतरांवर वर्चस्व गाजवण्याची वृत्ती यामधून दिसून येते. तर हे कार्ड जर असं निगेटिव्ह असेल तर फादरचे निगेटिव्ह साईड्स म्हणजे ते फादर स्वतःचं फ्रस्ट्रेशन काढतात आहे, स्वतः स्वतःच्या लाईफमध्ये ते स्टेबल फील नाही करत आहे, सिक्युअर फील नाही करत आहे, म्हणून त्याचं सगळं फ्रस्ट्रेशन तुमच्यावर काढतात आहे, तुम्हाला ओव्हर कंट्रोल करतात आहे, इमोशनली डिस्टन्स होतात आहे. आणि अब्यूज ऑफ पॉवर व्यक्ती तेव्हाच करतो जेव्हा तो स्वतः पॉवरलेस आणि मिजरेबल फील करत असतो. जर तुमच्याकडे हा डेक असेल आणि हे कार्ड जर आलं तुमच्यासाठी, तर या कार्डचा तुमच्या जीवनात काय संदर्भ आहे त्याबद्दल सांगणार आहे की तुम्ही कोणत्या प्रकारे फादर एनर्जी अनुभवत आहात. तुम्हाला काही निर्णय कठीण घ्यावे लागत आहेत का? तुम्हाला सुरक्षितता, मार्गदर्शनाची गरज आहे का? तुम्हाला कठोर नियमांमध्ये अडकल्यासारखं वाटतंय का? हे प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायचेत. तुम्ही फादर एनर्जी कशी संतुलित करू शकता? जर तुम्ही खूप नियंत्रक असाल तर थोडं मनमोकळेपणाने तुम्ही वागलं पाहिजे. जर तुम्हाला दिशा सापडत नसेल तर तुम्ही योग्य मार्गदर्शक शोधला पाहिजे. जर तुम्हाला कठोरता जाणवत आहे तर प्रेम आणि सहानुभूतीसुद्धा तुम्हाला स्वीकारावी लागणार आहे. सो या कार्डचा संदेश काय आहे तुमच्यासाठी, मॉरल ऑफ the story काय आहे की तुम्ही तुमच्या जीवनाचा आधारस्तंभ आहात. स्वतःसाठी आणि इतरांसाठी योग्य ते निर्णय तुम्हाला घेता आले पाहिजे, तुम्ही ते घेतले पाहिजे. शिस्त आणि प्रेम यांचं संतुलन तुम्ही राखलं पाहिजे. फादर एनर्जीचा अर्थ फक्त नियम आणि जबाबदारी नव्हे तर समजूतदारपणा, धैर्य आणि संरक्षणसुद्धा आहे. ओके, सो तुम्हाला या कार्डमधून हा मेसेज देतोय, हा संदेश मिळालेला आहे, तर तशा प्रकारे तुम्ही वागलं पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.